नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. मित्रांनो, सध्या ढगाळ वातावरणामुळे तसेच रिमझिम पावसामुळे आपल्या टोमॅटो पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव अशा अवस्थेमध्ये वाढलेला दिसतो. त्या अवस्थेमध्ये आपल्याला आपल्या पिकाची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. तर मित्रांनो, आपण आजची फवारणी घेणार आहोत फुलकूज तसेच बुरशी. त्यामुळे आपल्याला फवारणी घ्यायची आहे मित्रांनो आपल्या टोमॅटो पिकासाठी. मेरिऑन घ्यायचं आहे मित्रांनो ऐंशी एम एल, त्याच्यामध्ये ब्लेनिस्टिक ते पण मित्रांनो ऐंशी एम एल घ्यायचं आहे. ही फवारणी आपल्याला आपल्या टोमॅटो प्लॉटमध्ये करायची आहे. पावसाळी वातावरणात मेरिऑन हे बुरशीनाशक सर्वांगीणरित्या उपयुक्त ठरते आणि या फवारणीमुळे टोमॅटो पिकातील येणारा करपा तसेच भुरी इतर बुरशीजन्य रोगाचा प्रतिबंधात्मक नियंत्रण करता येते आणि फुलकळी अवस्थेत असताना काही अंशात बुरशीमुळे होणारी फुलगळ सुद्धा आपल्याला थांबलेली दिसते. तर मित्रांनो, आपल्याला ही फवारणी दोनशे लिटर पाण्यासाठी आहे. तर आपण या फवारणीचे खूप मोठ्या प्रमाणात रिझल्ट आपल्याला सुद्धा आपल्या टोमॅटो पिकामध्ये दिसून येणार आहे. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.